मनोज जरांगेंची परभणीच्या सेलूमध्ये सभा. सभेला मोठ्या संख्येनं मराठा बांधवांची हजेरी. जरांगेंचं सेलूमध्ये जोरदार स्वागत. 25 जेसीबीजनी जरांगेंवर फुलांची उधळण. आंदोलन अजून जाहीर केलेलं नाही, मग विनाकारण नोटिसेस का दिल्या? 2 महिन्यांचा वेळ दिला, आता अडचण काय? मनोज जरांगेंचा सरकारला सवाल. मराठी आणि कुणबी एकच आहे ते सिद्ध झालंय. सरकारनं आता नोटिसेसच्या भानगडीत पडू नये. नोटिसा देऊन तुम्ही आंदोलन दडपू शकत नाही. 2 दिवसात निर्णय घ्यावा, पुढची दिशा ठरवू, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. आईच्या मुलाला तिचं आरक्षण नाही हे किती विचित्र. आई आणि मुलाच्या रक्ताच्या नात्याहून मोठं नातं काय? मनोज जरांगेंचा सवाल. अंतरवाली सराटी आणि राज्यातल्या मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्या, मनोज जरांगेंचं सरकारला 24 तासांचं अल्टिमेटम. शासकीय नोंदी सापडूनही मराठ्यांना आरक्षण नाही. तुम्हाला या जागेवर मराठ्यांनीच बसवलं, विसरू नका. मराठ्यांनी ठरवलं तर आयुष्यभर तुम्हाला गुलाल लागू देणार नाही, जरांगेंचा इशारा. बीडमध्ये 23 डिसेंबर रोजी मनोज जरांगेंच्या निर्णायक इशारा सभेचं आयोजन. सरकार आणि पोलीस प्रशासन सभा मोडीत काढण्याच्या प्रयत्नात, मराठा आंदोलकांचा आरोप. मनोज जरांगेंच्या संभाव्य आंदोलनामुळे पोलीस सतर्क. जालना पोलिसांच्या सुट्ट्या आणि रजा रद्द. पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांचे आदेश. जरांगेंचा अभिनव मागण्या मान्य करायला हव्यात. सरकारनं आता घाबरून सर्व कामं करायला हवीत. देवही जरांगेंना घाबरला असेल, भुजबळांची जरांगेंवर उपरोधिक टीका. जरांगेंनी सरकारला वेठीला धरलेलं नाही, सरकारनंच जरांगेंना वेठीला धरलंय, छगन भुजबळांची जरांगेंवर खोचक टीका. सरकारनं मराठा आरक्षणासाठी समिती गठीत केली आहे. कुणबी नोंदी जमा करण्याचं काम सुरू केलंय. मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र द्यायलाही सुरुवात केली आहे, दादा भुसे यांची माहिती. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल, त्यासाठी महाराष्ट्र सरकार बांधील आहे, दीपक केसरकर यांची मराठा आरक्षणावर प्रतिक्रिया. कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण सरकार देणार. मराठा समाजाचं मागासलेपण सर्वोच्च न्यायालयामध्ये सिद्ध करावं लागणार, मंत्री दादा भुसेंची मराठा आरक्षणाबाबत प्रतिक्रिया. मराठा आरक्षणाची सर्वेक्षण करण्याची जबाबदारी राज्य मागासवर्ग आयोगाकडून पुण्यातल्या गोखले अर्थशास्त्र संस्थेला देण्याचा निर्णय, पण या निर्णयाला मनसेचा विरोध. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा याबाबत भूमिका मांडणार असल्याची मनसे नेत्यांची माहिती. शिवसेनेच्या मागोमाग आता राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेबाबत सुनावणी होणार. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुनावणीला सुरुवात होणार. पूंछ हल्ला म्हणजे पुलवामा हल्ल्याची पुनरावृत्ती. देशाच्या सुरक्षेचा भाजपकडून खेळखंडोबा. अतिरेकी सैनिकांवर हल्ला करतात, सरकारला समजत नाही. पूंछमधल्या अतिरेकी हल्ल्यावरून संजय राऊतांचं सरकारवर टीकास्त्र.
राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं उद्धव ठाकरेंना अद्याप निमंत्रण नाही. 22 जानेवारीच्या राजकीय सोहळ्यानंतर आम्ही अयोध्येला जाणार, खासदार संजय राऊत यांची माहिती. बाळासाहेब ठाकरेंचं राम मंदिर बांधण्याचं, कलम 370 रद्द करण्याचं स्वप्न नरेंद्र मोदींनी पूर्ण केलं, त्याबद्दल संजय राऊत यांनी मोदींचं कौतुक करायला हवं, मंत्री दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया. राज्यामध्ये ठाकरे गट 23 जागा लढवणार, संजय राऊतांचा दावा. विजय वडेट्टीवारांकडून राऊतांच्या दाव्याचं खंडन, जागा वाटपाचा निर्णय हायकमांड घेणार असल्याचं वडेट्टीवारांचं वक्तव्य. संजय राऊत यांच्या वागण्यामुळेच आमदार बाहेर पडले, उद्धव ठाकरेंचं म्हणणं हिंदुत्वाबरोबरच जाण्याचं होतं, पण त्यांची दिशाभूल करण्याचं काम संजय राऊत यांनी केलं, केसरकरांचा आरोप. सुधाकर बडगुजर यांचं कृत्य देशद्रोही, दादा भुसेंची प्रतिक्रिया. बडगुजर यांचा व्हिडिओ कधीच आहे, पोलीस तपासामध्ये समोर येईल. 93चा बॉम्बस्फोट हल्ला दाऊदनं केला, दाऊद देशाचा शत्रू, दाऊदच्या राईट हँडसोबत बडगुजर यांचा व्हिडिओ, दादा भुसेंचं वक्तव्य. नागपूर जिल्हा बँकेच्या 150 कोटींच्या घोटाळा प्रकरणी माजी मंत्री सुनील केदार यांच्यासह 6 जण दोषी. अशोक चौधरी, केतन शेठ, अमित वर्मा, सुबोध भंडारी, नंदकिशोर त्रिवेदी हेही दोषी. सुजित पाटकर आणि सह आरोपींची संपत्ती ईडीकडून जप्त. म्युच्युअल फंड युनिट्स आणि 12.2 कोटींचे 3 फ्लॅट्स जप्त केल्याची माहिती. सुजित पाटकरांच्या नावावर एक फ्लॅट. ठाण्यातल्या तरुणीवर हल्ला करण्यात आल्याच्या प्रकरणाचा तपास सुरू झाल्याची माहिती रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. मुलीच्या तक्रारीनंतर राज्य महिला आयोगानं कारवाईचे आदेश दिले. तपासाची माहिती घेण्यासाठी तपास अधिकाऱ्यांना बोलावल्याची चाकणकरांची माहिती. साखर कारखान्यासाठी ऊस तोडणी वाहतुकीचं कंत्राट देण्यासाठी एक कमिटी करून एक स्वतंत्र तरतूद करावी, जयंत पाटील यांची राज्य सरकारकडे मागणी. साताऱ्याच्या कोरेगाव तालुक्यातल्या दुघी गावामध्ये मोदी सरकारचा संकल्प रथ स्थानिकांनी अडवला. रथावरील मोदी सरकार शब्दावर स्थानिकांचा आक्षेप. भारत सरकार लिहा मगच गावात या असं म्हणत रथ दिला हाकलून. वादावादीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. राहुल गांधी सावरकरांबद्दल अभ्यास न करता, वाचन न करता राजकीय स्वार्थासाठी बोलतात, शरद पोंक्षेंची राहुल गांधींवर टीका. मंदिरात न दिसणारे राहुल गांधी राजकीय स्वार्थासाठी कोर्टाच्या वर जानवं घालतात असं म्हणत पोंक्षेंनी उडवली राहुल गांधींची खिल्ली. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये इंडिया आघाडीच्या वतीनं केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलन. संसदेत 2 तरुणांनी शिरून स्मोक हल्ला केला, त्यावर उत्तर मागणाऱ्या विरोधकांचं निलंबन केल्याच्या विरोधात आंदोलन. परभणी जिल्ह्यामध्ये 5 दिवसांपासून थंडीची लाट. परभणीतलं तापमान 8 अंश सेल्सिअसवर, यंदाच्या मोसमातल्या सर्वात कमी तापमानाची नोंद. धुळे जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका वाढला. धुळ्याचं तापमान 9 अंशांवर. जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण. पुढचे 5 दिवस उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये गारठा कायम राहणार, तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये किमान तापमानात वाढ होण्याचा अंदाज. घरात शिरलेल्या बिबट्याला पकडण्यामध्ये वनविभागाला यश. अहमदनगरच्या मालदाड रोड परिसरातील एका घरात शिरला होता बिबट्या.
मुंबईतील प्रसिद्ध मिनारा मशीद विश्वस्तांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता. महाराष्ट्र वक्फ बोर्डाची विश्वस्तांना नोटीस. विश्वस्तांनी फसवणूक केली असल्यानं कारवाई का करू नये अशी विचारणा करणारी नोटीस. आनंद एल राय यांच्या फिर आई हसीन दिलरुबा या चित्रपटाचं शूटिंग पूर्ण. 2024 मध्ये नेटफ्लिक्सवर चित्रपट प्रदर्शित होणार. संसद सुरक्षा भंग प्रकरणातील आरोपी ललित झा यांच्या कोठडीमध्ये वाढ. दिल्ली न्यायालयानं ललित झा याची कोठडी 5 जानेवारीपर्यंत वाढवली. खासदार निलंबनाच्या विरोधात इंडिया आघाडी आक्रमक. दिल्लीमध्ये जंतर मंतरवर विरोधकांचं आंदोलन. आंदोलनात काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा सहभाग. कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटचा 11 राज्यांमध्ये शिरकाव. आरोग्य मंत्रालयाकडून सतर्कतेचा इशारा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.